नांदेडमध्ये गेल्या सत्तावीस नोव्हेंबरमध्ये एका विजातीय प्रेम प्रकरणातून बौद्ध समाजाचा अक्षय गौतम ताटे या नवयुवकाला त्या प्रेमिकाच्या वडिलांनी व भावानी पूर्णपणे त्याच्यावर गोळ्या झाडून, नुसतं गोळ्या झाडल्या नाही तर त्याच्या डोक्याला फरशीचे घाव घालून त्याला जिवंत ठार करण्यात आलं. अशा त्या क्रूर मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आम्ही वाशिमकराच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देऊन महाराष्ट्र शासनाकडे अशी मागणी केली की त्या मारेकऱ्यांना एक फाशी झाली पाहिजे. शिवाय त्या कुटुंबातील सर्वांना आणि त्या प्रेमिकाला देखील सर्व पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. त्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी मिळाली पाहिजे, घर मिळालं पाहिजे, शिवाय पन्नास लाख रुपये त्यांना अनुदान देण्यात आलं पाहिजे, अशी आम्ही वाशिमकरातर्फे कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे आणि त्या घटनेचा या ठिकाणी आम्ही तीव्र निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.